कुठे विजू? अरे विजू बेटा, आधीच त्या दिवशी माझं ऐकलं असतं तर. आणि तू एक चांगला निर्णय घेतला. तू सुजय विखे पाटलांचं ऐकलं, राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकलं. आम्ही तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाऱ्यावर सोडणार नाही. गेलेला आहे, त्याला कोण जबाबदार आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे. मध्ये एकदा उद्याची तेवीसची निवडणूक होऊ दे आणि मग ते आहे आणि हम आहे. दाते यांना उमेदवारी दिलेली आहे, अनेक वर्ष थांबलेले आहेत, आता संधी आलेली आहे. तुमचाच घरातला माणूस हा आपल्या पारनेरकरांचं प्रतिनिधित्व करायला निघाला आहे हे मनामध्ये आणून तुम्ही स्वतः उमेदवार समजून आपण उद्याच्या वीस तारखेला घड्याळाचं बटन दाबण्याचं काम त्या ठिकाणी करावं, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. माझं भाषण झाल्यावर आपले माजी खासदार सुजय विखे पाटील तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तुम्ही उठू नका. मला आता इथून पुढं शिरूरची सभा आहे, तिथून पुढं मला भोरची सभा आहे, फलटणची सभा आहे, वडगाव शेरीची सभा आहे आणि शेवटची माझी सभा चंदगड कोल्हापूरला आहे. एवढ्या सभा मला करायच्यात म्हणून मी आल्या आल्या माईक हातात घेतला. जे लोक आत्ता थांबले त्यांनी काही ठिकाणी नाराज होऊ नये. कुठे विजू? अरे विजू बेटा, आधीच त्या दिवशी माझं ऐकलं असतं तर जोरात प्रचार झाला असता. आता राहिलेल्या आता राहिलेल्या दोन दिवसात चोवीस तास सगळ्यांनी काम करा. आणि तो एक चांगला निर्णय घेतला. तू सुजय विखे पाटलांचं ऐकलं, राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकलं. आम्ही तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाऱ्यावर सोडणार नाही. तू काळजी करू नको. तू किती अडचणीतनं गेलेला आहे, तुझं कुटुंब परिवार किती अडचणीतनं गेलेला आहे, त्याला कोण जबाबदार आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये एकदा उद्याची तेवीसची निवडणूक होऊ दे आणि मग ते आहे आणि हम आहे. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगितलं मगाशी.
धन्यवाद दादा, आपण मोलाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी विजय सदाशिव आवटी, जे आपले सर्वांचे परिचित विजूभाऊ आवटी यांनी आदरणीय काशीनाथ दाते सर, धन्यवाद दादा, आपण मोलाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी विजय सदाशिव आवटी, जे आपले सर्वांचे परिचित विजूभाऊ आवटी यांनी आदरणीय काशीनाथ दाते सर यांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला आहे. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे.
ही सभा ही सभा नुसती परिवर्तनाची, पाठिंब्याची नाही तर शंभर टक्के परिवर्तनाची आहे. येत्या तेवीस तारखेला आपण सर्वजण निकालातून या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालेलं निश्चितपणे पाहणार आहोत. यानंतर मी आदरणीय.